ओझर शहरात घरफोडी करून चारचाकी वाहन चोरी करणारे सदर गुन्हेगाराच्या टोळी ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओझर पोलीस ठाणे हद्दीत 8 मार्चला रात्री बंद घराचे कुलूप तोडून घरातून 2,01,000 रुपयांचा मुद्देमाल तसेच घराच्या बाहेर असलेली मारुती बलेनो कार क्रमांक MH 15 FM 2004 showroom अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचा गुन्हा ओझर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखा पथकाला मिळालेल्या माहितीनुसार सदर कार सटाणा ते मालेगाव रोड परिसरात सापळा रचून ताब्यात घेतली असता त्या कारमध्ये सदर गुन्हेगार शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे, सागर रामचंद्र जगताप, संजय छोटू पहाडे, तुषार गोपाळ जाधव, महेश सदाशिव मालखेडे यांना ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली आणि याबाबत पुढील तपास ओझर पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रवीण गांगुर्डे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, शरद मोगल, रवींद्र गवळी, ओझर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार दीपक गुंजा यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.